तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आहे 5 एकरचा डॉलर काढायचा. तर हे आहे 2.5 एकरचा ढग. बघूया याला किती ॲव्हरेज येते ते. आता दोन माणसं झाले चाडीवर, आता आमची करतात हिवशी. तिकडे एक ढग आहे त्या पत्र्याच्या पलीकडून. भाटेचा गवटा बघा, हिवशी करायला लागले दोन चाडीवरच्या माणसाची. आज वारं पण परेशान करत आहे, कवा इकून तर कवा इकून काढायला लागायला का. पहिले इकून लावला होता, इकून वारं फिरल्यावर इकडे आणलं. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि बघूया आपण 5 एकरला किती ॲव्हरेज येते डॉलरला. तर मित्रांनो, 2.5 एकरचा ढग झालेला आहे. ते पहा, त्या टॅलीमध्ये 26 पोते भरलेत 2.5 एकरला. आणि अजून 2.5 एकरचा ढग समोर आहे, एकाच मालकाचा आहे. तर मित्रांनो, आता 2.5 एकरचा ढग झालेला आहे संपन्न. खूप टाईम लागला त्याला, 3 घंटे लागली. ढग खूप मोठा होता पण माल काहीच झाला नाही. 2.5 एकरला 26 कटे भरलेत. आणि अजून 2.5 एकरचा इथं आहे एक ढग. बघूया याला किती होती ते, कारण 5 एकरमध्ये काय ॲव्हरेज येते ते आता आपल्याला समजत येते एवढा ढग आल्यानंतर. तर माझ्या डोक्यावर आहे डाली, मच फुटा लागला ढग बघून, कारण असाच ढग होता ते बी, पण माल काहीच होईना आला. झाला मित्रांनो सुरुवात आपला हेडंबा.
मालक फक्त मालकाला काय दाखवा लागतं?
हा. मालकाला नाही, युट्यूबला टाकलं. बघा कसा नंबर 1चा हरभरा आहे. तर मित्रांनो, 5 एकर म्हणता म्हणता अजून 1 एकर वाढलेले आहे. याच मालकाचा आहे, 6 एकर झालेले आहे. आता बघूया याला किती होतात. तर मित्रांनो, टोटल 6 एकरचे कटे 65 भरलेले आहेत. आणि आम्ही निघतो आता गावाकडं. तुम्हीच अंदाज काढा आता किती 6 एकरला ॲव्हरेज आला असेल. फक्त आणि फक्त 65 कट्टे झालेत. ते 60 किलोचं भरती कट्टा सरासरी 60, 55, 60.